स्त्रियांना पुरुषांच्या तुलनेत हार्ट अटॅक व्हायचे चान्सेस फार कमी असतात, पण जेव्हा स्त्रियांना डायबिटीज होतो तेव्हा ते चान्सेस पुरुषांपेक्षा जास्त होऊन जातात. आणि घरची जी स्त्री आहे ती सगळ्यांकडे लक्ष देते, पण तिच्याकडे कोण लक्ष देत नाही, त्यामुळे ती स्वतःचा हेल्थ इग्नोर करत असते. त्यामुळे त्यांना डायबिटीसचे कॉम्प्लिकेशन्स व्हायचे चान्सेस अजून जास्त वाढलेले असतात. स्त्रियांना युरिनरी ट्रॅक इन्फेक्शन पुरुषांच्या तुलनेत जास्त व्हायचे चान्सेस असतात. ते युरिनरी ट्रॅक इन्फेक्शन वरती किडनीपर्यंत जाण्याची शक्यता असते आणि त्यामुळे अजून कॉम्प्लिकेशन्स व्हायची शक्यता वाढून जाते. ह्याच्या व्यतिरिक्त हार्मोनल चेंजेस स्त्रियांमध्ये पाळीच्या वेळेला दृष्टीने फार वर खाली होत असतात, त्यामुळे शुगर फ्लक्च्युएशन्स खूप होतात आणि इन्सुलिनची रिक्वायरमेंट देखील जास्त वाढते. त्यामुळे देखील स्त्रियांना अनकंट्रोल डायबिटीस व्हायची शक्यता जास्त असते. गेस्टेशनल डायबिटीज असेल तर त्याचं पुढे रूपांतरण टाईप 2 डायबिटीज मध्ये होतं. अशा स्त्रियांनी वजनावरती विशेष लक्ष देणं, वजन कमी करणं, नियमित एक्सरसाइज आणि चांगला हेल्दी डाएट करणं फार गरजेचं आहे.
काय रे, सिलेक्शन झालं का?
12th man.
यावेळी आपल्या.